पहिला प्रश्न आहे, गाय या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन एक आहे वासरू, ऑप्शन दोन वृषभ, ऑप्शन तीन गाथा, ऑप्शन चार कपिला. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे कपिला. प्रश्न दोन आहे, साफल्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन एक आहे साजरा, ऑप्शन दोन आहे वैफल्य, ऑप्शन तीन आहे असाफल्य, ऑप्शन चार आहे सार्थक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे असाफल्य. साफल्याचा विरुद्धार्थी शब्द आहे असाफल्य. प्रश्न तीन आहे, केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ऑप्शन एक आहे प्रत्यक्ष वध करणे, ऑप्शन दोन आहे व्यर्थ ओरड करणे, ऑप्शन तीन आहे पेचात सापडणे, ऑप्शन चार आहे उचावणी देणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे प्रत्यक्ष वध करणे. प्रश्न चार आहे, तारकांच्या समूहाला काय म्हणतात? काहीतरी घोळ आहे. प्रश्न चौथा आहे, तारकांच्या समूहाला काय म्हणतात? ऑप्शन एक आहे पुंज, ऑप्शन दोन आहे संच, ऑप्शन तीन आहे संघ, ऑप्शन चार आहे रांग. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पुंज. प्रश्न पाचवा आहे, उडत्या पाखराची पिसं मोजणे वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ऑप्शन एक आहे अत्यंत अवघड काम चतुराईने करणे, ऑप्शन दोन आहे आनंदात काम करणे, ऑप्शन तीन परीक्षण करणे, ऑप्शन चार भावनिक होणे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे अत्यंत अवघड काम चतुराईने करणे, ऑप्शन नंबर एक. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अवघड काम अत्यंत बारकाईने करणे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहा, पाऊस पडल्यामुळे रान हिरवेगार झाले या वाक्यात विशेषण ओळखा. तर ऑप्शन पहिला आहे रान, ऑप्शन दुसरा आहे हिरवेगार, ऑप्शन तिसरा आहे पाऊस, ऑप्शन चौथा आहे आहे. तर यामध्ये उत्तर आहे हिरवेगार, ऑप्शन नंबर दोन हिरवेगार हे एक विशेषण आहे. यानंतरचा प्रश्न आहे सातवा, सीज या इंग्रजी शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन एक आहे फ्री, ऑप्शन दोन आहे रिजेक्ट, ऑप्शन तीन आहे गिव्ह, ऑप्शन चार आहे ग्रॅब. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ग्रॅब. सीज याचा समानार्थी शब्द ग्रॅब असा आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न नंबर आठ, सांची स्तूपाची पायाभरणी कोणी केली? ऑप्शन एक आहे इब्राहिम लोधी, ऑप्शन दोन बाबर, ऑप्शन तीन अकबर, ऑप्शन चार अशोक. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे अशोक. सांची स्तूपाची पायाभरणी सम्राट अशोकाने केली. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न नंबर नऊ, आर बी आय म्हणजे काय? ऑप्शन नंबर एक आहे कॅनरा बँक, ऑप्शन नंबर दोन आहे bank of Baroda, option number तीन आहे I C I C I, option number चार आहे भारतीय रिझर्व्ह बँक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँक.